हाय हाय ये गरमी मित्रांनो, खूप गरम होतं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की उन्हाळा चालू झाला आहे आणि चालू होताच एवढं ऊन लागतं आहे की भयानक. लिटरली फॅनसुद्धा गरम वाफा मारायला लागला आहे. सो मी Cooler काढलं बॉक्समधून आज फायनली, त्याला व्यवस्थित क्लीन केलं आहे आणि आता त्यात मी मस्त थंड पाणी भरतो आहे. आता सकाळची वेळ आहे, त्यामुळं जे टाकी आहे त्यात एकदम थंड पाणी आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं ऊन पडलेलं आहे. सो ऊन पडायच्या पहिले मी त्यात पाणी भरून घेतो आहे. एकदा पाणी भरलं का मग 2 ते 3 दिवस कसलंच टेन्शन नाही. या ठिकाणी बघू शकता, मी शेडनेट पण लावून घेतलं आहे, कारण खूपच जास्त ऊन पडतं आहे. कारण आतमध्ये पत्रे असल्या कारणाने खूप जास्त घरात गरम वाफा तयार होता. सो फायनली Coolerमध्ये पाणी भरून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी खाली लेवल दिसते. सो याच प्रकारचे ब्लॉग्स आपल्या चॅनलवर येत राहाल, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि बाय बाय.